श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. उद्या आहे घटस्थापना. नवरात्रीचा पहिला दिवस आहे उद्या आणि प्रत्येकजण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतं. प्रत्येक कामामध्ये यश, विजय आणि कीर्ती प्राप्त होण्यासाठी, घरात पैसा येण्यासाठी, घरातील गरिबी ही पूर्णपणे पळून जावी, नाहीशी व्हावी याच्यासाठी आपल्याला घटस्थापना जी आहे ती याच वेळेत करायची आहे. तसं तर घटस्थापना हा अशी गोष्ट आहे की दिवसात कधी जरी केली तरी सुद्धा त्याचं शुभफळच प्राप्त होतं आपल्याला. मात्र जर त्यातून देखील आपण चांगला मुहूर्त पाहून जर घटस्थापना केली तर आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. जवळजवळ 7 पिढ्यांची गरिबी दूर करण्याचा मार्ग एकमेव ते म्हणजे घटस्थापना. आपली नवरात्र असते की ज्या 9 दिवसांमध्ये देवीची शक्ती अतिशय म्हणजे अतिशय जागृत असते. देवी निद्रावस्थेत असली तरी देखील तिची जी शक्ती आहे ती अधिक पटीने व्यक्तींना लाभ देण्यासाठी तत्पर असते, पृथ्वीवरती आलेली असते. तर या 9 दिवसांमध्ये आपल्याला भरभरून भरभरून आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. मग तुम्ही कोणतीही सेवा, कोणताही मंत्र तिचा जप करू शकता. तर आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन की नक्की कशी सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगत आहे आपल्याला की उद्या घटस्थापना कोणत्या वेळेत केल्यानंतर प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होते. प्रत्येक कामात कसं होतं, काम होता होता, पूर्ण होता होता राहून जातं. कधी कधी आपल्याला पहा वाटतं की अमुक ठिकाणाहून मला चांगले पैसे मिळतील म्हणून आपण कष्ट करायला सुरुवात करतो. मग ते शेतीत असो किंवा व्यवसाय धंद्यामध्ये असो किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉब करत असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आता जर मी चांगलं प्रयत्न केले तर मला कदाचित बढती मिळेल, माझा थोडासा पगार वाढेल. मात्र तसं न होता त्याच्या उलट आपल्यासोबत काहीतरी घडतं. म्हणजे पीक येता येता खराब होऊन जातं. खूप चांगलं पीक डौलदार येतं आणि ते खराब झालेलं असतं. पगार वाढण्याच्या ऐवजी आहे तसाच राहतो, मात्र उशिरा निघतो. त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी वाढतात. घरात कुणी ना कुणीतरी आजारी पडतं, ज्यामुळे आपला विनाठाई पैसा हा वाया जातो. आयुष्यामध्ये कष्ट आणि दुःख यांचा सामना जास्त करावा लागतो. असं जर होत असेल तर नक्कीच उद्याची घटस्थापना तुम्ही याच वेळेत करा. पहा, तुम्ही एका वर्षामध्ये नाही दिवस पालटले स्वामींच्या कृपेने तर तुम्ही म्हणाल खरंच स्वामींची कृपा आमच्यावरती झाली, त्याच्यामुळे दिवस बदलले. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला हा अनुभव येणारच आहे. असं होतच नाही की एखाद्याने मनापासून एखादी सेवा केलेली असो किंवा उपाय केलेला असो आणि त्याचं फळ स्वामी त्याला देत नाहीत, असं कधीही आतापर्यंत झालेलं नाही.
तर उद्याचा जो विजय मुहूर्त आहे, तसे भरपूर मुहूर्त आहेत उद्याच्या दिवसामध्ये. <clears throat> जसं की मी म्हटलं, दिवसभरात केव्हाही दुपारच्या अगोदर म्हणजे 4च्या अगोदर तुम्ही केव्हाही घटस्थापना करू शकता. मात्र तुमच्या घरामध्ये सकारात्मकता यावी, पैसा यावा, लक्ष्मी स्थिर राहावी, घरामध्ये कायम लक्ष्मी प्रसन्न राहावी, कोणतंही दुःख कोणतंही संकट आपल्या घरावरती येऊ नये, प्रत्येक संकटातून आपल्याला मार्ग चांगला भेटावा आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश चांगलं मिळावं, याच्यासाठी आपल्याला ठीक दुपारी 2:22 पासून, पहा मी पुन्हा एकदा सांगते, दुपारी 2:22 पासून ते दुपारी 3:09 पर्यंत आपण हा जो आहे तो विजय मुहूर्त आहे. दुपारी 2:22 ते 3:09 जो मुहूर्त आहे तो विजय मुहूर्त आहे. या विजय मुहूर्तामध्ये आपण कोणतंही काम जर करायला सुरुवात केली तर ते कधीही असफल होत नाही. हे शाश्वत जे आहे ते सत्य आहे, ज्याची प्रचिती जे जे कोणी उद्याच्याला या मुहूर्तावरती घटस्थापना करतील त्यांना आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामींवरती विश्वास ठेवा. आपल्या तुळजाभवानी आमच्या आहे, महाराष्ट्राची आपल्या कुलदेवता आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असो, तिचा जर आशीर्वाद तुम्हाला हवा असेल तर नक्कीच उद्या या वेळेतच घटस्थापना करा. तुम्हाला खूप अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.